मुलांचे 3 जानेवारीपासून लसीकरण, तर आरोग्य कर्मचारी आणि फ्रंटलाईन वर्करसह वयस्करांना मिळणार 10 जानेवारीपासून प्रिकॉशन डोस. राज्यात तिसरी लाट आली तर ती ओमायक्रॉनचीच असेल, आरोग्यमंत्री राजेश टोपे यांची माहिती. महाराष्ट्रातील ओमायक्रॉन बाधितांची संख्या 110वर, तर 57 रुग्ण ओमायक्रॉन संसर्गातून झालेत बरे. सिंधुदुर्गच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा. मिस इंडिया स्पर्धेत पोखरणची सायली सावंत ठरली आहे विजेती. वैभववाडी करूळ घाटात कारची ट्रकला धडक, घाटमार्ग खड्ड्यातच, अपघातांची मालिका सुरूच. सिंधुदुर्ग बँकचा तळरेतील मतदार बेपत्ता, निवडणुकीपूर्वी हजर करण्याचा शिवसेनेकडून पोलिसांना अल्टिमेटम. अनधिकृत वाळू उत्खनन प्रकरणी 6 संशयितांना सशर्त जामीन मंजूर. मोती तलाव काठाला झोपडपट्टीचे स्वरूप, नगर परिषदेच्या सत्ताधाऱ्यांवर आमदार दीपक केसरकरांची टीका. पर्ससीन मच्छीमार व्यावसायिकांचे 1 जानेवारीपासून बेमुदत उपोषण. घरेलू महिला कामगारांना मिळणार प्रलंबित आर्थिक मदत, भारतीय मजदूर संघाचे हरी चव्हाण यांची माहिती. वेंगुर्ला कुडाळ रस्ता आंदोलनाला व्यापारी संघटनेचा पाठिंबा, व्यापारी संघटना अध्यक्ष श्री.